रामकृष्ण हरी मंडळी, नर्मदे हर. आज आमचा नर्मदा परिक्रमेचा 25वा दिवस. आम्ही रात्री परमानंद बाबा यांच्या आश्रमामध्ये मुक्कामी होतो वेलूगावला. आज आम्ही सकाळी निघालो. आता आता आम्हाला जायचं आहे पुढं. तर मधामध्ये आम्हाला गुप्त गोदावरीचं दर्शन होणार आहे. तर नक्कीच तुम्ही सुद्धा दर्शन घ्या. नर्मदे हर. रामकृष्ण हरी. तर मंडळी, आम्ही आलो आहोत त्र्यंबकेश्वर महादेव आणि गुप्त गोदावरी यांच्या दर्शनाला. नर्मदा मैयाच्या परिक्रमेमध्ये जात असताना वेलूगाव नंतर गुप्त गोदावरीचं मंदिर आहे, तिथं आम्ही दर्शनाला आलो आहोत. नर्मदे हर, हर हर महादेव. हे आहे त्र्यंबकेश्वराचं मंदिर आणि हे आहे गुप्त गोदावरी. इथे हे आहे गोमुख. या गोमुखातून सतत निरंतर पाणी चालू आहे मंडळी. एक मिनिटही खंड नाही, अखंडित पाणी. हे पहा गुप्त गोदावरी. आणि इकडे हे आहे वाघमुख, यातून सुद्धा निरंतर पाणी वाहत आहे. असं भव्य दिव्य हे स्थान आहे नर्मदा मैयाच्या किनाऱ्यावर. तर सगळ्यांनी इथे येऊन दर्शन नक्की घ्या. इथं मुक्कामाची व्यवस्था नाही, पण दर्शनाला नक्की या. रामकृष्ण हरी, नर्मदे. इथं आहे ऊसाचं उत्पादन भरपूर. तर पहा मंडळी, ऊसाचे ऊसतोड कामगार कसे राहतात.
તમારે જવું છે, જવું છે રિક્ષામાં? હે?
योगा.
ચાલો બેહો.
हे पुढे माहिती सांगते. तर मंडळी, आम्हाला जायचं होतं जगडियाला, पण रस्त्याने जात असताना पायाला थोडासा त्रास होत होता. असं वाटत होतं की चालता येत नव्हतं. असं वाटत होतं मनामध्ये की आता पाय मुडला की काय. तर आम्ही आलो नर्मदा हॉस्पिटलमध्ये, प्रायव्हेट दवाखाना आहे. तर दाखवला पाय. डॉक्टर साहेब बोलले, ताई, जर हड्डी तुटली असती तुम्हाला चालताच नसतं आलं. तर त्यांनी गोळ्या औषध लिहून दिलं. प्रायव्हेट दवाखाना असल्यावरही त्यांनी आमच्याकडून एक रुपयाही घेतला नाही. फक्त नर्मदे हर. पहा मंडळी, रामकृष्ण हरी, नर्मदे हर.
कहाँ से आ रहे हो? अरे बैठ जाओ आराम से, कोई दिक्कत नहीं है। आप परिक्रमा वासी हम सेवा करते हैं, उसमें कोई नहीं। कहाँ से उठाई?
भाई, कौन सा गाव है भैया?
ओमकारेश्वर।
गाव कौन सा?
ये राजपाल जी अभी आगे किधर से आ रहे हो आप?
हम वेलू गाव से.
वेलू, बीच में गांव गुप्त गोदावरी आई थी, हाँ, वो हमारा गांव है।
हाँ. अच्छा. आम्ही रोज नर्मदा मैयाच्या किनाऱ्यावरून चालतो. जिकडे नर्मदा परिक्रमा रस्ता दाखवलेला आहे त्या रस्त्यानेच चालतो. पण आज आम्ही वेलू गावून निघालो आणि हायवेवरती आलो. त्याचं कारण असं की माझा पाय दुखत होता आणि मनात शंका होती की बुवा काय हड्डी चिकटली की काय झालं, खूप दुखत होता, चालता येत नव्हतं आणि गावामध्ये दवाखाने नव्हते. मग म्हटलं हायवेवर जाऊ, एखाद्या मोठ्या शहरामध्ये जाऊ, दाखवून देऊ. आम्ही दवाखान्यामध्ये गेलो, मा नर्मदा हॉस्पिटल. तिथं त्या डॉक्टर साहेबांनी एक रुपयाही घेतला नाही आणि पायही आता बरं वाटत आहे चालायला. तर आम्हाला 1 वाजला आणि एका झाडाखाली आम्ही बसलो. आता तर मनातले म्हणजे सगळ्यांच्या मनामध्ये एकच प्रश्न होता, आपण नर्मदा मैयाच्या किनाऱ्यावर नाही आहे, आता इकडे आश्रम नाही आहे. तर सगळ्यांनी जेवणाची आशा सोडली होती की आता काही जेवण मिळणार नाही. नर्मदा मैयाच्या किनाऱ्यावरून जर चालत आहात तर आश्रम असतात, तर जेवण मिळेल. सगळे बसले, एवढंसं तोंड करून बसले सगळे. तर पण मला माहीत होतं, मला असं वाटत होतं की माझी मैया आम्हाला कधी उपाशी ठेवणार नाही. आमच्या जवळ एक दादा आले बाईक घेऊन आणि त्यांनी विचारलं, ताई जेवण करणार का? मी लगेच हो, भूक लागलेलीच होती ना, आम्ही जेवणार. त्यांनी आमच्यासाठी जेवण आणलं, पोटभर जेवण केलं, तिथं आराम केला आणि पुढच्या प्रवासाला निघालो. रामकृष्ण हरी नर्मदे. घ्या रे. नर्मदे हा. शुक्रिया भैया.
अरे उसमें कहाँ फोटो पाड.
हे कुठं टाकू बा? ते राजे राजे खाली टाक.
बस.
दोघांना तुम्हाला नाही खाऊ दे.
तू जेवत नाही का माझ्यासोबत?
हे ताट वाढलं. तर मंडळी, आम्ही जेवण करून निघालो पुढच्या प्रवासाला.
हा हा, लावा लावा.
तर रस्त्यामध्ये आम्हाला एका काकाने आवाज दिला की या थोडं चाय प्रसादी घ्या. मग आम्ही इथं आलो, बसलो. बसल्यानंतर ते म्हणाले, ताई तुम्ही व्हिडिओ काढता का? मी म्हटलं हो, म्हणजे माझा व्हिडिओ इथपर्यंत पोहोचलेला आहे. तर इथं आम्ही आता चाय तर काही घेणार नाही, तर ते म्हटले थोडं थंड घेऊन जा. तर माझा पिणार आहे आणि मग निघणार आहे पुढच्या प्रवासाला. बस काहीच नाही, नर्मदे हर म्हणा, तुमच्या हाती सगळं काही भेटेल, फक्त मैयाचं नामस्मरण. नर्मदे हर.
कहाँ पे रुकने वाले हो महाराज आप?
जगड़िया.
झगड़िया।
वहाँ पे आश्रम है क्या?
आश्रम तो गुमानदेव है ना, 10 किलोमीटर पे।
गुमानदेव यहाँ
हाँ, होता है ना, वो यहाँ से 32 किलोमीटर पड़ता है और विमलेश्वर मतलब 70 किलोमीटर।
तिथे आपण रामकुंड झालं ना मग.
ये रहा।
70 नंतर विमलेश्वर.
फिर अंकलेश्वर जाना हो तो सीधा जाना पड़ेगा. फिर ये गुमानदेव से एक रास्ता मुड़ता है.
अच्छा.
हाँ, वो जाता है मांडवा गांव में.
आता कुठे जाणार आपल्याला?
आता आपलं गुमान देव.
गुमानदेव से आगे एक रास्ता मुड़ता है ना, वहां से आप जा सकते हो मांडवा गांव में. वहां पे भी आश्रम है.
नहीं है. और नित्य नर्मदे हर नामस्मरण हो जाता उनका भी.
सही बात है. बराबर है, सही बात है, सही बात है. हाँ.
मेरे बाबा जी नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर.
तर मंडळी, रस्त्याने जात असताना आम्हाला एक फळ दिसलं. हे आहे कैटाचं फळ. तर या कैटाच्या फळाचं असं आहे की आपल्याला खायचं म्हटलं तर हे फोडून खावं लागतं. पण हत्ती जो आहे, हत्ती माऊली ज्ञानेश्वरीमध्ये वर्णन करतात. आता ओवी उपस्थित नाही आहे, पण आठवली तर सांगेल. तर हत्ती जो आहे, हत्तीने हे फळ खाल्लं तर हत्ती या फळातला आतमधला गर खातो, पण हे फळ फुटत नाही, तसंच तसं बाहेर येतं. असं या फळाचं आहे. हे आहे कैटाचं फळ, पाहून घ्या. इथे विकत विकत घ्यायला लावले लोकांनी. तुम्ही व्हिडिओ काढून घ्या.
इथून बिलकुलातून 35 किलोमीटर. कोणता पण?
तो कशाला?
विठ्ठल.